दरम्यान काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नेमकं काय झालं आपण पाहूयात. Eknath Shinde म्हणाले की मुख्यमंत्री हा शब्द का वापरला जात नाही? त्यावर धनंजय मुंडे यांनी उत्तर दिलं की मुख्यमंत्र्यांचा फोटो आणि नाव वापरलेलं आहे. बीडमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा उल्लेखही करण्यात आला होता असं धनंजय मुंडे म्हणाले. तसंच फोटो आणि योजनेचं नाव सुद्धा वापरल्याची माहिती त्यांनी मुख्यमंत्र्यांना दिली. त्यावर मंत्री शंभूराज देसाई म्हणाले की राष्ट्रवादीनं प्रसिद्धी करताना मुख्यमंत्री हा शब्द योजनेच्या नावातून वगळलेला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की आपण लवकरच या योजनेसाठी एक SOP आणूयात, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आणूयात, एक प्रक्रिया की ज्या प्रक्रियेद्वारेच या योजनेची प्रसिद्धी केली जाईल. दादा भुसे आणि गुलाबराव पाटील यांनी सुद्धा या भूमिकेवर आक्षेप घेतला की राष्ट्रवादीच्या जाहिरातीत मुख्यमंत्री शब्द वगळण्यात आला, तो का वगळण्यात आला असा सवालही या मंत्र्यांनी केला. Eknath Shinde असं म्हणाले की ही योजना महायुती सरकारची आहे, राज्यात चुकीचा संदेश जाणं अयोग्य आहे, तीनही पक्षांना या योजनेचं श्रेय जातं. त्यावर देवेंद्र फडणवीसांची अशी भूमिका होती की तक्रारीचे मुद्दे आपण अजित पवारांपर्यंत पोहोचवू. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असंही म्हणाले की या तक्रारीची योग्य ती नोंद घेतली जाईल.